हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 9व्या श्लोकापासून वाचायला आता पुढे सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> श्लोक क्रमांक 9. भगवान श्रीकृष्ण या चतुश्लोकी भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला म्हणत आहेत, मच्चित्ता मदगत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. भाषांतर, माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अति अधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तर शब्द बघूया जरा. मच्चित्ता माझ्यामध्ये चित्त परायण झालेले, मतगत प्राणा आपले जीवन मला समर्पित केलेले, बोधयंत बोधन करणारे, परस्परम परस्परांमध्ये ते बोधन करता आहेत. काय करतायत ते? कथयंत चर्चा कथन करीत आहेत. च माम नित्यम भगवंतांबद्दल चर्चा करतायत. किती काळ? नित्य, नेहमी. आणि त्यामुळे काय होतंय? तुष्यंती संतुष्ट होत आहेत, च सुद्धा, आणि रमंती च दिव्य आनंदात ते रममाण होत असतात. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णाने ही चतुश्लोकी भगवद्गीता आहे ती 10व्या अध्यायात 8व्या श्लोकापासून सांगायला सुरुवात केली आहे. 8, 9, 10, 11 हे 4 श्लोक आहेत यात. तर 8व्या श्लोकामध्ये भगवंतांनी ज्यांचा बुद्धिवान म्हणून उल्लेख केला, तर कोण होते ते आपण जाणून घेऊया. 8वा श्लोक भगवंत म्हणतायत, मीच सर्व प्राकृत, प्राकृत म्हणजे काय? भौतिक आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिवान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. तर हे बुद्धिवान जन आहेत जे काय आहेत भगवंतांना नीटपणे जाणतायत. सगळे जे भौतिक जगत आहे, सगळं आध्यात्मिक जगत आहे, त्याचे उत्पत्तीकर्ता भगवंत आहेत आणि जे काही उत्पन्न केलं आहे सगळ्या सगळ्यांना भगवंतच शक्ती प्रदान करणारे आहेत. हे सुद्धा सगळे हे बुद्धिमान जन जाणता आहेत. असे भक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक भगवंतांना भजन करतात. तर असे बुद्धिमान जन आहेत ते कशा प्रकारे मग्न असतात भक्तीमध्ये, याचं वर्णन भगवंत आता या 10.9 श्लोकात करत आहेत. तर काय काय करतायत हे शुद्ध भक्त? <clears throat> मच्चित्ता. तर मच्चित्ता म्हणजे काय? भगवंत म्हणतायत ते माझ्या संबंधित विचारामध्ये मग्न आहेत. नंतर आहे मतगत प्राणा. तर मतगत प्राणाचा अर्थ काय दिलाय? आपलं जीवन मला समर्पित केलेले ते आहेत. जसा मासा पाण्याविना जगू शकत नाही तसे हे भक्त असतात. ते क्षणभर सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेव्यतिरिक्त राहू शकत नाहीत. तर त्यांचं जीवन आहे ते पूर्णपणे भगवंतांना समर्पित असतं. तर असे भक्त काय करतात? बोधयंतः परस्परम. तर एकमेकांसोबत भगवान श्रीकृष्णांबद्दल ते चर्चा करतात. तर यासाठी वैष्णवाचार्य उदाहरण देतात की जशी मधमाशी आहे ती विविध फुलांमधून मधुर रस गोळा करत फिरत असते आणि एका ठिकाणून मधुर रस गोळा केलाय आणि ती चालली आहे. कुठे चालली आहे? आपला जो मधमाशीचा जो पोळा असतो तिथे तो रस ठेवायला. तर तिला मध्ये त्या प्रवासात इतर मधमाशा भेटतात. तर त्या सगळ्या मधमाशा आहेत ते एकमेकींशी चर्चा करतात. मधुर रस कुठे आहे, तो कसा किती मधुर आहे यावर त्या चर्चा करतात आणि पुढे त्या आपल्या कार्यासाठी उडतात. तसेच हे भगवान श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त आहेत ते काय करता आहेत? बोधयंतः परस्परम. तर भगवंतांविषयी ते एकमेकांसोबत चर्चा करतात. आता दुसऱ्या ओळीतले शब्द सांगताना वैष्णवाचार्य समजवतात, कथयंतश्च माम नित्यम. तर असे हे जे भक्त आहेत, शुद्ध भक्त, ते भगवंतांच्या कथांमध्ये नित्यमग्न असतात. तर आपण पहिल्या ओळीत जो शेवटून दुसरा शब्द बघितला बघा, बोधयंत, म्हणजे भगवंतांच्या ज्या कथा आहेत त्यामधून ते उपदेश प्राप्त करतात. आणि कथयंतश्च माम नित्यम अशा ते <clears throat> एकमेकांमध्ये चर्चा कधी करतात? नित्यम, नेहमीच करतात.
तुष्यंती च रमंती च. तर असं ते का बरं नित्य अशा भगवंतांच्या कथा एकमेकांमध्ये चर्चा करतात? कारण असं करण्यामुळे त्यांना खूप आनंद, संतोष प्राप्त होत असतो. जसं यासाठी उदाहरण दिलं जातं की खूप सारा महाप्रसाद खाल्ला आहे भरपेट, तर मग त्याला काही तुम्ही आणून द्या, तो म्हणतो हा काही नको, मी तृप्त झालो आहे, तर आणखीन काही खाण्याची इच्छा नाही, संतुष्ट होतो. तसंच हे भगवंतांच्या कथा आहेत त्या ऐकून, त्यांच्याबद्दल बोलून, म्हणजे कथा इतरांना सांगून हा व्यक्ती आहे तो तुष्यंती, संतुष्ट होत असतो, संतुष्ट असतो. आणि त्यामुळे काय होतं, भगवंतांच्या संबंधात नसलेल्या जे काही इतर चर्चा आहेत त्यामध्ये तो अडकत नाही. तर असं का बरं होतं, तो इतर कथांमध्ये का अडकत नाही? का? कारण तो रमंती. रमंतीचा शब्दशः अर्थ बघितला तर काय आहे, दिव्य आनंदात रममाण असतात. तर असे हे जे भक्त आहेत त्यांचं मन आहे ते भगवंतांच्या कथामध्येच सदैव रममाण झालेलं असतं, रमलेलं असतं. आणि म्हणून त्यांचं मन भगवंतांच्या संबंधित विषय सोडून इतर कुठेही जात नाही. तर ही जी अवस्था 10.9 मध्ये भक्ताची सांगितली आहे तो भक्तीमधला अतिशय उच्च असा स्तर आहे. तर अशा प्रकारे आपण या श्लोकाचे जे शब्द आहेत ते जाणून घेतले आहेत.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.